Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी जिल्हा परिषद शाळा कोचाळे येथून भर पावसात संपूर्ण गावात लेझिम आणि बँडच्या तालावर प्रभात फेरी निघाली. विविध वेशभूषा केलेले विद्यार्थी सर्वात पुढे होते. त्यांच्या मागे लेझिम पथक आणि सर्व विद्यार्थी शाळेत आल्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे स्पार्क फाउंडेशन या सामाजिक व शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष मकरंद दीक्षित आणि जिल्हा प्रमुख नितीन पिठोले उपस्थित होते. मकरंद दीक्षित यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहण झाल्यानंतर मुलांनी देशभक्ती गीतांच्या तालावर संगीतमय कवायत आणि लेझिम सादर केली. आदिवासी भागातील जिल्हा परिषदेच्या शाळेतील इयत्ता पहिली ते आठवीतील जवळपास पस्तीस विद्यार्थ्यांनी मराठी, इंग्रजी आणि हिंदीमधून भाषणे केली. पाहुण्यांनी मुलांचे भरभरून कौतुक केले. हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत घेतलेल्या विविध स्पर्धेच्या बक्षिसांचे वाटप ही उपस्थितांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शन केले. संध्याकाळी संत ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीचे आयोजनही करण्यात आले. ग्रामस्थांनी त्यातही आपला उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. ग्रामपंचायत सरपंच मुरलीधर कडू साहेब, उपसरपंच मिलिंद बदादे, माजी सरपंच हनुमंत फसाळे, ग्रामस्थ आणि सर्व शिक्षक उपस्थित होते. मुख्याध्यापक दिनकर फसाळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन करण्यात आले होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सौरभ कांबळे, मोखाडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.